सोलापुरात गोवंश हत्याबंदी कायद्यातील जाचक अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी आज हजारो शेतकरी आणि पशुपालकांनी भव्य मोर्चा काढला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरू झालेला हा मोर्चा पूनम गेटपर्यंत निघाला आणि तिथल्या सभेत आंदोलकांनी आपल्या मागण्या प्रखरपणे मांडल्या.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील 10 ते 15 हजार शेतकरी, पशुपालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गोवंश हत्याबंदी कायद्यातील जाचक अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी आज भव्य मोर्चा काढला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरू झालेल्या या मोर्चात भारतीय तिरंगा, निळा, भगवा आणि पिवळ्या झेंड्यांचा समावेश होता. हा मोर्चा पूनम गेटपर्यंत निघाला असून यावेळी सोलापूर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात होता. कृती समितीने या कायद्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकला. मोर्चाला मोठ्या संख्येने नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आहे.
शेतकऱ्याचा असा प्रश्नच गंभीर झाला आहे. कारण का माहीत आहे का, काळाच्या मानानं, लोकसंख्येच्या मानानं या सरकारनं किंवा आपण लोकसंख्येच्या मानानं जर्शी गाय आपण उपलब्ध केली, पण जर्शी गाय 40 लाख, 50 लाख, 1 कोटी दूध आपल्या गरज आहे महाराष्ट्राला. त्याची जी काय कोंड आहे ती काय आहे, जनावर आहे ती बाकड जनावर आहे ती ती शेतकऱ्यानं करायची काय? त्या शेतकऱ्याने जनावरं करायची काय? बाकड जनावर शेतकरी सांभाळायची ताकद नाही, कारण का दुभते जनावरं सांभाळायला शेतकऱ्याकडे चारा नाही, बाकड जनावरं सांभाळायसाठी शेतकऱ्याकडे चारा नाही. त्यामुळं ही गोशाळा, पोलीस प्रशासन यांनी जी काय शेतकऱ्यावर जी अन्याय लावला आहे, ही अन्याय दूर कराव हीच विनंती करू.
तो करा.
गोमाता आहे का ती आमची आई आहे, गोमाताला बंदी राहू द्या.
हा
ती जर्शी मसर याला आपलं शासनानं परवानगी देऊन चालू करावं.
हा चालू करा.
हा, गोमाता बंद, गोमातेला बंदी राहू द्या.
हा हा मग तर
हा, गोमाता भारताची हिंदू आई आहे, हिंदू माता आहे, तिला बंदी राहू द्या. पण जर्शी कोंड, जर्शी बाकड मसर, ती जी काय बाकड जनावर आहे ती शेतकऱ्याला पाळणं शक्य नाही.
शेतकऱ्यांना सपोर्ट आहे पूछ शेतकऱ्या शेतकऱ्या.
ते जनावर प्रशासनाला दखल देऊन चालू करावं.
नाही, कुठून जनावर मग टाकायचं? हा, ते काय ना, आम्ही एक 30,000ला एक बैला घेतला होता. घेतल्यावर काय ना, आता सध्या काय ना, मूळ सोडून खाली पडले. खाली पडल्यावर मग त्याला बैलाला का करायचं आता? विकून आता शकता का नाही तुम्हाला? पण विकल्यावर का ते का ना, 1000ला द्या, 2000ला द्या असं म्हणते ती. मग त्याचा दिले सगळी भागाच नाही. हा, म्हणून तर आम्ही काय ना आता
अहो, पण शेतकऱ्यांना जगायचं कसं? 30,000 नुकसान झालेलं कोण देणार भरून?
हा नुकसान झाला का नाही, कोण देणार कोण?
आत्महत्या करायची वेळ आली की.
हा हा असं झालं.